नमस्कार मंडळी, आज ना मंडळी घरात भाजीला काहीच नव्हतं. मिस्टरांना विचारलं काय बनव, तर ते बोलले काहीही बनव. म्हटलं वरण भात बनवते. म्हणे नेहमीचा वरण भातच कशाला, एकतर सांगत सुद्धा नाही काय बनवायचं आणि त्यातल्या त्यात नेहमीचा वरण भात सुद्धा कशाला. म्हटलं चला आज आपण पंढरपूर स्पेशल रेसिपी बनवू. इथे मी काही डाळी घेतलेल्या आहे. 4 चमचे तूर डाळ आहे, 2 चमचे मूग डाळ, 2 चमचे पांढरी उडदाची डाळ आणि 2 चमचे मसूर डाळ. या चारही डाळी आता एका बोलमध्ये काढून घ्यायच्या. 3 ते 4 वेळा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. डाळी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, त्यांना कुकरमध्ये काढून घ्यायच्या. या डाळींचं प्रमाण 4 जणांचं व्यवस्थित जेवण होईल त्या पद्धतीने आहे. कमी करायचं असेल तर लहान आकाराच्या चमच्याने तुम्ही डाळी मोजून घेऊ शकतात. आता डाळी शिजेल इतपत पाणी घालायचं, खूप जास्तही घालायचं नाही, नाहीतर डाळ लवकर शिजत नाही. त्यामध्ये थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे डाळ मऊसूत शिजते, शिट्टीच्या बाहेर पाणीसुद्धा येत नाही. कुकर गॅसवर ठेवायचा, झाकण लावून घ्यायचं आणि लो मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकरची वाफ जिरू द्यायची किंवा तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. कुकर होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा, लहान असेल तर 2 कांदे घेऊ शकतात. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बिया काढून जाडसर चिरून घ्यायचा आहे. आता आपल्याला काही साहित्य परतून घ्यायचंय. तव्यामध्ये चमचाभर तेल घ्यायचं, त्यामध्ये उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा आता मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस अगदी कमी ठेवू नका, नाहीतर कांद्याला पाणी सुटतं, लवकर परतला जात नाही. कांदा छान लालसर झाला, यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं घालायचंय. अगदीच कमी घालायचं, पाव कपपेक्षा जास्त नको. चमच्याने म्हणाल तर 4 चमचे हे किसलेलं सुकं खोबरं आहे. तांबूस होईपर्यंत कांद्यासोबत परतून घेऊ. सुकं खोबरं सुद्धा छान असं तांबूस झालेलं आहे. आता शेवटी गॅस कमी करून 1 चमचा तीळ आणि अर्धा लहान चमचा खसखस घालायची. अगदीच मिनिटभर परतून लगेच काढून घ्यायचंय. हवं तर इथे गॅस बंद केला तरीही चालेल, कारण तीळ पटकन भाजले जातात, चटचट उडतात. मिनिटभर परतलं, एका ताटात काढून गार करायला ठेवू. त्यानंतर गॅस कमी ठेवून चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून मिनिटभर परतून घ्यायचा. तेल वगैरे घालण्याची गरज नाहीये. टोमॅटो सुद्धा परतून घेतला. संपूर्ण साहित्य गार करूया. वाटणाचं साहित्य गार झालं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या. आता तुमच्याकडे कशा जाड बारीक आहे त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकतात. वाटणाचं भाजून घेतलेलं संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छान असं खमंग खरपूस वाटणाचं साहित्य भाजायचं, पण करपू द्यायचं नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची. सुरुवातीला पाणी न घालता नंतर पाणी घालून छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. छान असं मस्त खमंग वाटण तयार झालं. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर गारसुद्धा झाला, वाफ जिरलेली आहे, डाळ परफेक्ट शिजली आहे. डाळ आता आपण घोटून घेऊया. अगदी मऊसूद डाळ घोटून घ्यायची. डाळ घोटत असताना मी ग्लासभर पाणी घालते. आपल्याला जितकं पाणी लागणार आहे संपूर्ण इथेच घालायचं नाहीये, अर्धच पाणी घालायचं. बाकीचं पाणी कसं वापरायचं पुढे सांगतेच.
डाळ इथे घोटून घेतली. आज आपण पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी करतोय, तर मस्त अशी फोडणी आपण मातीच्या भांड्यात करणार आहोत. मातीचं भांडं मंद आचेवर गरम केलं, तेलसुद्धा गरम झालं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून खमंग अशी फोडणी करायची. जिरे मोहरी छान असे फुलू द्यायचे आहे. मातीचं भांडं कसं वापरायचं मी हांडी पनीरच्या रेसिपीमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही पाहू शकतात. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालायचं आहे. वाटण वाटताना ना खूप जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पाणी झालं तर वाटण परतायला खूप वेळ लागतो आणि चटचट तेलसुद्धा बाहेर उडतं. कमीत कमी पाण्यामध्ये छान बारीक वाटून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर आता लो मीडियम फ्लेमवर वाटण आपण छान असं तेल सुटेपर्यंत खमंग परतून घ्यायचंय. आपण साहित्य छान भाजून घेतलं होतं त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, व्यवस्थित भाजून घेऊया. वाटण भाजताना ना मंडळी मस्त असा सुगंध येतोय. शेजारच्या गॅसवर मी ग्लासभर पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. इथे पाहू शकतात वाटण मस्त असं भाजलं गेलंय, तेल सुटलेलं आहे. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट रंगासाठी आणि 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घालते. बाजारी आमटी करताना पंढरपूर सोलापूरकडे जो काळा मसाला केला जातो तो यामध्ये घातला जातो, पण तो आता सगळ्यांकडेच असेल असं नाही. आपल्या घरात वर्षभराचा जो वापरण्याचा महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला असतो ना, तो कुठलाही मसाला तुम्ही इथे घालू शकतात. इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. लाल तिखट आणि मसाला तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. मसाले घालून सुद्धा 1-2 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मसाले घातल्यानंतर सुद्धा हे छान परतून घेतलं, मस्त तेल सुटलेलं आहे. आता लगेच घोटलेली डाळ न घालता ग्लासभर गरम केलेलं पाणी घालायचं. जर आपण वाटणामध्ये लगेच घोटलेली डाळ घातली तर या बाजारी आमटीला हवा तसा तवंग येत नाही, म्हणून आपण एक ग्लासभर गरम केलेलं पाणी यामध्ये घालतोय. उकळी येऊ द्यायची, तवंग येऊ द्यायचा, त्यानंतर डाळ घालायची. म्हणजे उकळून झाल्यानंतर बाजारी आमटीला मस्त असा तवंग येतो. या पद्धतीने संपूर्ण मी ग्लासभर पाणी घातलंय. ही बाजारी आमटी ना थोडीशी पातळच असते, कारण भाकरीसोबत चुरून भातासोबत वगैरे खाल्ली जाते. ग्लासभर पाणी घालून उकळी आल्यानंतर घोटून घेतलेली डाळ घालायची आहे. छान एकजीव करायचं आहे. अजून एक 5 ते 6 मिनिटं आपण हिला उकळणार आहोत. आता ही दाटसर आहे म्हणून अजून मी ग्लासभर पाणी यामध्ये घालणार आहे. म्हणजे डाळ शिजल्यानंतर एकूण 3 ग्लास पाणी मी इथे वापरलंय. 1 ग्लास डाळ घोटताना, 1 ग्लास मसाल्यामध्ये आणि 1 ग्लास आता, कारण ही आमटी थोडीशी पातळच ठेवली जाते. या पद्धतीने छान असं पाणी घालून ढवळून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. डाळ शिजताना सुद्धा मीठ घातलंय त्याच अंदाजाने. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. व्यवस्थित असं एकजीव करून दणदणून उकळी येऊ द्यायची. डाळीला मस्त खळखळून उकळी आली आहे. गॅस कमी करून एक 5 ते 7 मिनिटं डाळ उकळून घेऊया. जशी जशी उकळेल हा फेससुद्धा निघून जाईल. कधी कधी मीठ कमी असल्यास सुद्धा फेस येतो, म्हणून एकदा टेस्ट करून पाहून घ्या.
एक 6 ते 7 मिनटं डाळ उकळली आणि 5 मिनटं झाले, मी गॅस बंद केला. आता यामध्ये कोथिंबीर घालायची. मस्त अशी गरमागरम चमचमीत बाजारी आमटी सर्व करण्यासाठी तयार आहे. गरमागरम ज्वारी बाजरीची भाकरी भातासोबत मस्त लागते, अशीच वरपाला सुद्धा छान लागते. तवंग किती सुंदर आलाय तुम्ही पाहू शकतात, कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. नेहमीचं वरण भात तर आपण करतोच, तुम्ही सुद्धा एकदा ही पंढरपूर स्पेशल बाजारी आमटी करून पहा. कशी वाटते तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही करतात का ही आमटी मला कमेंट करून नक्की कळवा.